ह्युमसची निर्मिती पिकांचे वाळलेले अवशेष, dried residues of the crop, पिकांचे वाळलेले अवशेष, जमिनीतल्या जीवाणूंचे वाळलेले मृत अवशेष, जमिनीमधल्या जीवाणूंचे जीवजंतूचे वाळलेले मृत अवशेष, dead dried by bodies of the soil bacteria, soil microorganisms, गांडुळांचे मृत शरीर असो, या सगळ्या याला नाव काय देऊ आपण? काष्ट पदार्थ. काय नाव देऊ? काष्ट पदार्थ, स्ट्रॉ. काष्ट पदार्थ, स्ट्रॉ, STRAW, straw, काष्ट पदार्थ. या सगळ्या काष्ट पदार्थाचं विघटन, या सगळ्या काष्ट पदार्थाचं विघटन ज्ञात अज्ञात, जे माहीत असलेले माहीत नसलेले, ज्ञात अज्ञात अनंत कोटी सूक्ष्म जीवाणू करतात. नोन अननोन मायक्रो ऑर्गॅनिझम्स. कोण करतात विघटन? हा, सूक्ष्म जीवाणू. हे सूक्ष्म जीवाणू जमिनीमध्ये अन्न शिजवतात, पकवतात. हे सूक्ष्म जीवाणू जमिनीमध्ये अन्न शिजवतात, पकवतात ह्युमसच्या माध्यमातून आणि मुळ्यांना देतात. ते supply the roots all essential nutrient, मुळ्यांना उपलब्ध करतात. शिजवतात म्हणजे काय? लिहू नका. हवेमध्ये किती टक्के नायट्रोजन आहे? 78%. किती आहे?
ईश्वरानं हवेतला नायट्रोजन घेऊन मुळ्यांना उपलब्ध करण्याचा ठेका दोन प्रकारच्या जीवाणूंना दिलेला आहे. ईश्वराने हवेतला नायट्रोजन घेऊन शिजवून पकवून मुळ्यांना उपलब्ध करण्याचा ठेका दोन प्रकारच्या जीवाणूंना दिलेला आहे. एक सहजीवी नत्राणू, सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाज, आणि दुसरे असहजीवी non symbiotic nitrogen fixing bacteria. म्हणजे हे जीवाणू काय करतात? हवेतला नत्र घेतात, शिजवतात, पकवतात आणि मुळ्यांना उपलब्ध करतात. जमिनीमध्ये फॉस्फेट असतो. हे कृषी विद्यापीठ धादांत खोटं बोलतात की जमिनीमध्ये फॉस्फेट नाही होऊन टाका, पोटॅश नाही होऊन टाका, नायट्रोजन नाही होऊन टाका. अरे यांनी आतापर्यंत मूर्ख बनवलेला आहे सगळ्या जगाला, लक्षात ठेवा. धादांत खोटा सिद्धांत आहे. जमीन अन्नपूर्णा आहे, जमीन अन्नपूर्णा आहे, खुलेआम बोलतो आहे. जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य आहे ते पिकांना पाहिजे त्या स्थितीत नाही, म्हणजे शिजवलेले नाही. ते शिजवण्याचं काम कोण करतात? सूक्ष्मजीवाणू करतात. फॉस्फेटला शिजवण्याचं काम फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया करतात. कोणतं बॅक्टेरिया करतात? Phosphate solubilising bacteria. Potash मुबलक आहे, पोटॅशला शिजवण्याचं काम बॅसिलस सिलिकस नावाचे जीवाणू करतात. अनेक प्रकार आहेत, अनेक प्रकार आहेत. गंधक उपलब्ध करणारे सल्फर बॅक्टेरिया करतात, थायऑक्सिडंट, फेरस बॅक्टेरिया, हे सगळे जीवाणू एक एक अन्नद्रव्य शिजवतात आणि मुळ्यांना उपलब्ध करतात. म्हणजे ईश्वरानं प्रत्येकाला काम दिलेलं आहे. कोणतं काम? शिजवण्याचं आणि मुळ्यांना उपलब्ध करण्याचं. म्हणजे साक्षात आई. कोण? साक्षात आई. आई का बा सून का नाही? आई असो, सून असो, बहीण असो, जोपर्यंत घरात, आपल्या घरात प्रचंड धान्य भरलेलं आहे, स्वयंपाक करण्यासाठी जे पाहिजे ते घरात तुडुंब भरलेलं आहे, काही कमी नाही, पण स्वयंपाकीन माहेरी गेलेली आहे नेहमीसाठी, आणि आता पंतांना भूक लागलेली आहे, बायको घरी नाही आणि स्वयंपाक करता येत नाही, कुठे जाईल पंत? हॉटेल अशोका, हॉटेल अशोका. म्हणजे जोपर्यंत घरी पत्नी आहे आयतं जेवण मिळते, पत्नी गेली की जेवण थांबते. तसं जोपर्यंत अन्न शिजवणारे जीवाणू आहे तोपर्यंत ह्युमस बनतो, नाही तर बनत नाही. म्हणजे सतत आपल्याला काय केलं पाहिजे? हा, जीवाणू जमिनीमध्ये टाकलेलं पाहिजे. लिहा, ह्युमस बनवणारे जीवाणू, ह्युमस निर्मिती करणारे जीवाणू पुरवण्याचं काम, पुरवठा करण्याचं काम दोन प्राणी करतात. ह्युमस निर्माण करणाऱ्या जीवाणूंचा पुरवठा करण्याचं काम जमिनीला दोन प्राणी करतात. एक देशी गाय, local indigenous cow, Bos indicus, not Bos taurus, Bos indicus, belong to zebu family. देशी गाय, विदेशी अम्मा नाही. कोणती? देशी गाय. आणि दोन गांडूळ, देशी गांडूळ. तो इसिनोफिटिडा नाही, तो महाबदमाश आहे, तो गांडूळ नव्हे, लक्षात ठेवा. व्हर्मी कंपोस्ट ज्याचा बनवतात तो इसिनोफिटिडा गांडूळ नव्हे, गांडुळाचं एकही लक्षण त्यात नाही, लक्षात ठेवा. गांडूळ म्हणजे आपले देशी गांडूळ. म्हणजे ह्युमस बनण्यासाठी घरी काय पाहिजे? देशी गाय पाहिजेच पाहिजे. मग पुण्यामध्ये गोशाळा आहे, गोशाळामधून घेऊ आपण ते आणि घरी जीवामृत बनवूया. लक्षात आलं ना? आता लिहा, ज्याप्रमाणे जमिनीत असणारे सूक्ष्म जीवाणू, beneficial effective micro organism species of the soil bacteria, सूक्ष्म जीवाणू ह्युमसच्या माध्यमातून झाडांना अन्न पुरवठा करतात, झाडांना अन्न पुरवठा करतात. त्या बदल्यात, इन एक्सचेंज, त्या बदल्यात मुळ्या जीवाणूंना, त्या बदल्यात मुळ्या त्या जीवाणूंना लागणाऱ्या अन्नाचा पुरवठा करतात. त्या बदल्यात त्या जीवाणूंना मुळ्या काय करतात? लागणाऱ्या अन्नाचा पुरवठा करतात. Carbohydrates, raw sugar is secreted to give available the energy to the microorganisms. Minerals are secreted. जे पाहिजे ते सगळं त्यांना पुरवठा करतात. म्हणजे there is symbiosis लिहा, इथे सहजीवन आहे. There is a symbiosis, a fantastic marvelous system has been devised by the God. It is called symbiosis. सहजीवन. तू मुझे दे, मैं तुझे देता हूं. दोनों परस्पर सहजीवन. पण मानवामध्ये असं होत नाही. माझं ते माझं, माझं ते माझं, तुझं ते तुझं. तू मेला तरी मला फिकीर नाही, कोणी पाहत नाही हा मेला का जिवंत आहे. आपल्या घरात हा आणि त्याच्या घरात तो. माझं ते माझं. दुसरा प्रकार आहे मानवाचा, माझं ते माझं, पण माझं ते तुझं सुद्धा. माझं ते माझं, पण माझं तुझं सुद्धा. माझं जेकडे माझ्याकडे जे आहे ते तुला सुद्धा देतो. सहजीवन म्हणजे लक्षात ठेवा, जमिनीमध्ये सतत जीवाणू आणि मुळ्या यांच्यामध्ये सहजीवन असतं. किंबहुना मुळ्या स्वतः ठरवतात कोणत्या जीवाणूच्या प्रजाती मला पाहिजे आहेत. मुळ्या स्वतः ठरवतात कोणत्या जीवाणूच्या प्रजाती पाहिजे आणि त्याच जीवाणूच्या प्रजाती निवडतात, त्याच त्याच जीवाणू. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा, लिहा. याचा अर्थ असा, जोपर्यंत सूक्ष्म जीवाणू आणि मुळ्या यांच्यामध्ये, जोपर्यंत सूक्ष्म जीवाणू आणि मुळ्या यांच्यामध्ये परस्पर अन्नद्रव्यांची देवाणघेवाण आहे, परस्पर अन्नद्रव्यांची देवाणघेवाण आहे, mutual intake of the exchange of the nutrient, परस्पर अन्नद्रव्यांची देवाणघेवाण आहे, तोपर्यंत ह्युमस बनतो, तोपर्यंत ह्युमस बनतो, नाही तर बनत नाही. अर्थात ह्युमसची निर्मिती मुळ्याजवळ होते, ह्युमसची निर्मिती मुळ्याजवळ होते, मुळ्याच्या बाहेर नाही. Humus is created near the root zone, not beyond the root zone. मुळ्याच्या बाहेर नाही. का? कारण तिथे काय देवाणघेवाण आहे, म्हणून मुळ्याजवळ, मुळ्याच्या बाहेर नाही. खड्ड्यात नाही, कारखान्यात नाही, मुळ्याजवळ. खड्ड्यात नाही, कारखान्यात नाही, कुठं? मुळ्याजवळ.